लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
वलांडी येथील अखंड शिवनाम सप्ताह ग्रंथराज पारायण सोहळा महादेव मंदिर येथे संपन्न. आज रोजी कावड पालखी मिरवणूक व महाप्रसाद. संत शिरोमणी मन्मथ स्वामी महाराज यांच्या कृपेने व राष्ट्रसंत 108 सद्गुरू डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर यांच्या प्रेरणेने वलांडी येथे चैत्र भारत व कावड विवाह सोहळा या निमित्त अखंड शिवनाम सप्ताह बुधवार 2 एप्रिल 2025 पासून सुरू झाला आहे. तर आज रोजी टाळ आरती कीर्तन, बुधवार एप्रिल 2025 रोजी सकाळी 7 वाजता कावड पालखी मिरवणूक, दुपारी महाप्रसाद होणार आहे. या सप्ताहाचे व्यासपीठ प्रमुख काशीनाथ कलप्पा मळभागे, शिवपाठ प्रमुख वीरशैव महिला भजनी मंडळ वलांडी इत्यादी असून दररोज सकाळी 6 ते 8 श्रीचा अभिषेक व 8 ते 11 ग्रंथराज परमहंस यांचे पारायण, सायंकाळी 4 ते 6 मन्मथ गाथा भजन, 6 ते 8 रात्री 9 ते 11 शिवकीर्तन, मध्यरात्री शिवराज शिवजागर व पहाटे शिवपाठ असे आयोजन करण्यात आले होते. शिवनाम सप्ताहाच्या प्रारंभी हरिभक्त पारायण धनराज बुलबुले महाराज सामनगावकर यांचे कीर्तन झाले. तर दररोज हरिभक्त पारायण महाराजांचे या सप्ताहानिमित्त कीर्तन झाले आहे. त्यात शिवभक्त पारायण सह महादेवी स्वामी, शिवभक्त पारायण श्री कृष्ण पारायण सरस्वती स्वामी, शिवभक्त पारायण श्री संगण बसव महाराज निलंगा, शिवभक्त पारायण सौ संगीताताई पाटील, तर शिवभक्त भाग्यश्रीताई इरकर दाभा व शिवभक्त श्री निळकंठ विभूते महाराज अलमला यांचे कीर्तन झाले आहे. तर आज काल्याचे कीर्तन म्हणून बुधवार रोजी हरिभक्त पारायण श्री गणेश स्वामी महाराज कुरुंदवाडीकर यांचे काल्याचे कीर्तन चालू आहे. तरी वलांडीसह परिसरातील शिवभक्तांनी या कार्याच्या कीर्तनाचा महाप्रसादाचा लाभ घेण्यात यावा असे आवाहन व्यासपीठ प्रमुख काशीनाथ आप्पा कलाप्पा मळभागे यांनी महाप्रसाद घेण्याचे आवाहन केले आहे.
महादेवाचे अलंकार, मुखी मंत्र पंचाक्षर, बोला वेळोवेळा. मुखी मंत्र पंचाक्षर, बोला वेळोवेळा. शोधू कुठे डमरूवाला, माझा शिव भोळा. शोधू कुठे डमरूवाला, माझा शिव भोळा. शोधू कुठे डमरूवाला, माझा शिव भोळा.
शोधू कुठे डमरूवाला, माझा शिव भोळा. शोधू कुठे डमरूवाला, माझा शिव भोळा. शोधू कुठे डमरूवाला, माझा शिव भोळा.
अर्धे अंगी पार्वती, जटेमध्ये गंगा वाहती.
अर्ध्या अंगी पार्वती, जटेमध्ये गंगा वाहते.
अर्ध्या अंगी पार्वती,
जटेमध्ये.
मौजे वलांडी, तालुका देवणी, जिल्हा लातूर. हा मौजे वलांडीमध्ये तागायत 2009पासून हा चालू असलेला अखंड शिवनाम सप्ताह हा जीर्णोद्धार, कळसाचा जीर्णोद्धार करण्यात आला. तागायत आजपासून तवापासून आतापर्यंत चालू असलेला हा अखंड शिवनाम सप्ताह हा या शिवनाम सप्ताहामध्ये हा परमर्श पारायण, शिवकथा आणि कीर्तनाचा कार्यक्रम असतो दररोज. आणि पहिल्या दिवसाचे अखंड शिवनाम सप्ताहामध्ये पहिल्या दिवसाची कीर्तनकार शिवभक्तीपरायण धनराज महाराज बुलबुले महाराज सामनगावकर यांचं कीर्तन झालं. आणि दुसऱ्या रोजी शिवभक्तीपरायण सौभाग्यवती महादेवी स्वामी खैराट अकोलकोटकर यांचं कीर्तन झालं. आणि तिसऱ्या रोजी शिवभक्तीपरायण शिवकथाकार ऋषिकेश महाराज गौशेट्टे तिसऱ्या रोजी यांचं कीर्तन झालं. आणि चौथ्या रोजी शिवभक्तीपरायण सरस्वती स्वामी अंबाजोगाईकर यांचं कीर्तन झालं. आणि पाचव्या रोजी आपले शिवाचार्य असलेले शिवभक्तीपरायण शटस्थल ब्रह्मी संगण बसवा महाराज निलंगेकर यांचं कीर्तन झालं. आणि सहाव्या रोजी शिवभक्तीपरायण ज्योतिताई कुमारी ज्योतिताई टाकळे यांचं कीर्तन झालं. आणि सातव्या रोजी टाळ आरतीचं कीर्तन, परमरस ग्रंथाची सांगता आणि संध्याकाळी 4 वाजता टाळारतीची कीर्तनकार शिवभक्तीपरायण भाग्यश्रीताई इरकर दाभा, कळंब तालुका, जिल्हा उस्मानाबाद यांचं कीर्तन झालं. आणि संध्याकाळची कीर्तनकार शिवभक्तीपरायण निळकंठ महाराज बुलबुले, निळकंठ महाराज विभूते यांचं कीर्तन झालं. आणि आज महाप्रसाद आठव्या रोजी गुरुप्रसादाची थोरी, गुरुप्रसादाची थोरी असा शिवसंप्रदाय मानला गेलेला, गुरुला स्थान देतो शिवसंप्रदाय, म्हणून गुरुवर प्रसादावर कीर्तन होतं. त्या कीर्तन या प्रसादाची कीर्तनकार शिवभक्तीपरायण पंडित भूषण वेदमूर्ती नागेश स्वामी कुरुंदवाडीकर, जिल्हा हिंगोली यांचं महाप्रसाद होणार आहे. तरी सर्व गावातील पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांनी या कार्यक्रमाचा आणि या कावडी विवाह सोहळ्याचा आणि या प्रसादाचा सर्वांनी लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
रिपब्लिकन वार्तासाठी लातूर जिल्हा प्रतिनिधी सगीर मोमीन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.